सिटी इंडिया न्यूज, महाराष्ट्रातील लोकप्रिय news channel.
पोलीस स्टेशन कळमेश्वर तर्फे रायझिंग डे. पोलीस स्टेशन कळमेश्वर येथे दिनांक तीन जानेवारी दोन हजार पंचवीस रोजीचे अकरा वाजून तीस मिनिटांच्या दरम्यान ते एक वाजताच्या दरम्यान महाराष्ट्र पोलीस वर्धापन दिवस निमित्ताने पोलीस स्टेशनतर्फे पोलीस रायझिंग डे कार्यक्रम आयोजित करण्यात आले. सदर कार्यक्रम पोलीस स्टेशन कळमेश्वर येथे करण्यात आले. सदर कार्यक्रमात शाळेचे विद्यार्थी यांना पोलीस स्टेशनला बोलावून हत्यारबाबत माहिती देण्यात आली. तसेच पोलीस स्टेशन येथे चालणारे कामकाजबाबत माहिती देऊन तसेच वाहतूक नियमबाबत जनजागृतीबाबत मार्गदर्शन करून गुड टच बॅड टच बाबत मार्गदर्शन करण्यात आले. सदर कार्यक्रमामध्ये माननीय पोलीस निरीक्षक श्री मनोज कारभांडे साहेब, A P I madam, police उपनिरीक्षक मनोज शिंदे सर, पोलीस स्टेशन कळमेश्वर तसेच महिला समिती अध्यक्ष गीता दळवी मॅडम व पोलीस स्टेशनच्या स्टाफ हजर होते. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी मंगेश गमे, उपसंपादक, नागपूर ग्रामीण.